गुड मॉर्निंग सर्वांना. नाशिकमध्ये कडकडीत अशी थंडी पडलेली आहे. गुलाबी, पिवळी, निळी असं काहीच नाही आहे. खूप डेंजर अशी थंडी पडलेली आहे. मिनी काश्मीरचा आनंद घ्यायचा असेल तर नाशिकला या आणि थंडीचा आस्वाद घेऊ शकता. बट या थंडीमध्ये म्हटलं मस्तपैकी मिस्टर मिस्टरांनी ना हिरवीगार अशी मोठी कोथिंबीरची जुडी आणून दिलेली आहे. तर मस्तपैकी आपण करूया आज कोथिंबीरच्या वड्या आणि ते पण मल्टीग्रेन आट्याच्या, कारण आपण नेहमी बेसनाच्या करत असतो, बट आज सर्व पीठ मिक्स करून आपण करूया. तर चला म्हटलं करतेच आहे तर तुमच्याशी इथे शेअर करूया. आणि मस्तपैकी ऊन घेतलेलं आहे जरा, हा हा मस्त वाटतंय, पण तरीही उन्हामध्ये थंडी वाजते. तर चला त्या कडकडीत थंडीत आपण कुरकुरीत कोथिंबीरच्या वड्या करूया. चलो.
सो मार्केटमध्ये सध्या मस्तपैकी मोठ्या अशा हिरव्यागार अशा कोथिंबीरच्या स्वस्तात मस्त जुड्या मिळत आहेत, तर तुम्ही पण आणा. मी नेहमी पराठे तर करतेच आहे आत्ता सध्या तरी, म्हणजे जास्त करून कोथिंबीरचे पराठे. आज वड्या करायचा बेत आहे. तर मस्तपैकी आता ही कोथिंबीर जी आहे ती चांगली चार पाच पाण्याने धुवून घेतलेली आहे मस्त मोकळ्या पाण्यात, भरपूर माती निघाली त्याच्यातून. आणि आता हिला सुकत ठेवले थोडा वेळ. त्यानंतर मग आपण याला मस्तपैकी बारीक बारीक चॉप करून घेऊया सगळी कोथिंबीर अशी. आणि त्याच्यानंतर मग आपण मिक्स करूया त्यामध्ये पीठ आणि वड्या करूया. कोथिंबीरच्या वड्या करणं म्हणजे फार असं काही सायन्स नाही आहे खूप मोठं की खूप कोणाला येत नाही, येत असतील, बट जनरली म्हणजे बहुतेक जणांकडे मी पाहिलेलं आहे की फक्त बेसन टाकून या वड्या केल्या जातात. तर तसं न करता जर तुम्ही इतरही पीठ मिक्स केले ना, जसं की आता तुम्ही पहा इकडे पहिले तर आपण कोथिंबीर कट करून घेतली, त्याच्यानंतर इथे मी घेतले लसूण, मिरची, अद्रक एक इंच आणि जिरे घेतलेत भरपूर. ओवा टाकायचं तर टाकू शकता, बट शक मी शक्यतो नाही टाकत ओवा या या कोथिंबीरमध्ये, मी जिरेच टाकते. आणि हे सगळं आपण मिक्सरला वाटून घेऊया, छान याची बारीक पेस्ट करूया. त्याच्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचीही पेस्ट करू चांगली, कारण नंतर आपल्याला पाणी टाकायचंच आहे. तर मग यामध्ये सगळं टाकलं की ते सगळं असं व्यवस्थित एकत्र येईल. तर मिक्सर आपलं झालेलं आहे करून. या बारीक चिरलेल्या कोथिंबीरमध्ये पहिले तर आपण टाकूया मीठ, म्हणजे कोथिंबीरलासुद्धा थोडंसं पाणी सुटेल आणि आपल्याला मग जास्त वरून पाणी टाकण्याची गरज पडणार नाही. तर मीठ टाकलेलं आहे इकडे. आणि इथे जे सगळं मिश्रण आहे आधी मी घेतलेलं मिरची, लसूण वगैरे त्याचं, तर ते सगळं यामध्ये आपण टाकून घेऊया. मिरची, जिरे, लसूण, आलं याचं मिश्रण, आणि त्यामध्येच मी पाणी टाकलं होतं, तुम्ही पाहिलेलंच आहे. तर सगळं काही यामध्ये टाकलेलं आहे. या मिक्सरच्या भांड्यामध्येच आपण पाणी नंतर ओतून घेऊया, म्हणजे जेणेकरून जेवढं काही आहे तेवढं सगळं निघून येईल, वाया आपल्याला काहीच घालवायचं नाही आहे. आता आपण टाकूया यामध्ये पीठ.
सर्वप्रथम आपण यामध्ये टाकलेलं आहे बेसन. तर साधारण दोन, दोन किंवा चार चमचे तुम्ही बेसन इथे टाकू शकता. यानंतर माझ्याकडे इकडे आहे चार चमचे ज्वारीचं पीठ आणि तांदळाचं पीठ यामध्येच मिक्स आहे, तर ते चार चमचे मी टाकलेलं आहे. बेसन चार चमचे, ज्वारीचं आणि तांदळाचं पीठ मिक्सवालं चार चमचे आणि जास्त आपल्याला यामध्ये टाकायचे ते म्हणजे बाजरीचं पीठ. तर बाजरीचं पीठ असेल तुमच्याकडं तर शक्यतो फक्त बाजरीच्या पिठाच्या जरी कोथिंबीरच्या वड्या केल्या ना तरी खूप सुंदर होतात. त्यामध्ये फक्त तुम्ही दोन चमचे बेसन घाला, बाकी काहीच नका घालू. पण आज मी इकडे सगळेच पीठं घालते. आणि हे आहे माझ्याकडे मल्टीग्रेन आट्याचं पीठ, म्हणजे पोळीचं पीठ आहे ॲक्च्युली हे. यामध्ये गहू आहे, ओट्स आहेत, चण्याची डाळ आहे, सोयाबीन आहे. तर हे पीठ ऑप्शनल आहे, बाकी तुमच्याकडे जे रेग्युलर पीठ असेल ते तुम्ही टाकू शकता. आणि मला पर्सनली तीळ भरपूर आवडतात, वरून तर आपण लावतोच बघ, बट मी मळण्यासाठी पण आतमध्ये पिठामध्ये तीळ हे पांढरे तीळ घातलेले आहेत. सो तुम्हीही घालून बघा, टेस्ट आणखी याची वाढते. आता हे झाल्यानंतर मीठ आपण ऑलरेडी घातलेलं आहे, तर यामध्ये आपल्याला हळद आणि मसालासुद्धा टाकायचा आहे. पण तुमच्या लक्षात असेल, जर मी आधी मी हिरवी मिरची टाकलेली आहे, तर शक्यतो गरज नसेल, जास्त तिखट आपल्याला वडा करायची नसेल तर लाल मिरची टाकायची गरज नाही. आणि मी हळद टाकायचं सुद्धा टाळते, तुम्हाला हवं तर तुम्ही टाकू शकता, बट मला ना हळद टाकलं की थोडासा वेगळा कलर येतो मग वड्यांचा, अशा हिरव्यागार वड्या होत नाही, त्याच्यामुळे मी हळद टाकत नाही. तुमची चॉईस आहे, तुम्हाला हळद आणि लाल मिरची टाकायची आहे, खूप तिखट अशा वड्या खायच्या तर ते तुम्ही टाकू शकता. इकडे मी आता दोन चमचे तेल घातलेले आहे यामध्ये आणि बस आपल्याला आता हे छानपैकी मिक्स करायचं आहे. जास्त यामध्ये बाजरीचंच पीठ गेलेलं आहे, बाकी सगळे पीठ हे दोन ते तीन चमचे आपण या प्रमाणात घेतलेले आहेत आणि तांदळाचं पीठ दोन चमचेच टाकायचं आहे, त्याच्याने कुरकुरीत अशा वड्या होतात. बरं, नंतर आपल्याला फक्त कोथिंबीरला पीठ हे चोळून चोळून आधी घ्यायचं आहे आणि तुम्हाला वाटलं की खूपच पातळ होतं आहे तर थोडंसं पीठ तुम्ही ॲड करू शकता. मीही थोडंसं बाजरीचं आणखी पीठ यामध्ये ॲड केलेलं आहे आणि मग हाताला न चिकटणारे असे गोळे आपल्याला करायचे आहेत. तर आता हे पीठ माझं मळून झालेलं आहे, थोडंसं सलवलीत, खूप असं घट्ट नाही आणि खूप अशी पातळसरसुद्धा नाही, वड्या पाडता येतील एवढ्या. बट आता नेहमी आपण काय करतो जनरली कोथिंबीरच्या वड्यांची प्रोसेस, कारण आळूच्या वड्या आपण गोल करतो, तर कोथिंबीरच्या वड्या आपण एखाद्या डब्यात घालून प्लेन करतो आणि मग त्याच्या चौकोनी वड्या पाडतो. बट आज मी तसं नाही करणार आहे. आज आपल्याला इकडे आळूच्या वड्यांसारखेच गोल रोल करून घ्यायचे आहेत आणि वेगळ्या पद्धतीने जरा आपण ह्या आज वड्या करूया. तरी असा मी रोल करून घेतलेला आहे आणि जी चाळण आहे तिला तेल ऑलरेडी लावून घेतलेलं आहे. सो येस, यावरच आपल्याला त्या वाफवायच्या आहेत. वाफवायची प्रोसेससुद्धा कढईमध्ये मी पाणी ठेवलेलं आहे, खाली एक स्टँड किंवा जाळी ठेवलेली आहे आणि त्याच्यावरही आपल्याला चाळण ठेवून द्यायची आहे. या वड्यांना आपल्याला पंधरा ते वीस मिनटं छान असं वाफवून घ्यायचं आहे. नंतर सुरीच्या साहाय्याने बघायचं आहे, आपण जसं केक चेक करतो त्याप्रमाणे चिकट नाही लागलं पाहिजे, ओलसर, आणि क्रॅक जर पडले वरून तर उत्तमच, मग काय शिजले असं कळतंच आपल्याला वरून. तर बस एवढं पंधरा वीस मिनटं करायचं आहे आणि उरलेल्या पिठाचे आपल्याला करायचे आहेत मुटकुळे, तर तेही तुम्हाला मी पुढे दाखवेल. आता पंधरा वीस मिनटानंतर हे छानपैकी असं वाफवलेलं आहे, तुम्ही पाह पाहू शकता वाफ. I think पाणी माझं थोडंसं <laughs> संपलेलं होतं, बट येस वड्याही झालेल्या आहेत तेवढ्या वेळेत, काही गडबड नाही झाली. आणि आता या वड्या पूर्णपणे मी थंड होऊ देणार आहे आणि त्याच्यानंतर मग याचे आपण गोल गोल कट्स करून घेऊ, जसे आपण आळूच्या वड्यांचे करतो तसं. थोडंसं खालच्या बाजूनी फ्लॅट शेप झालेला आहे, तर it's okay, एवढं काही नाही. आणि मी तुम्हाला कदाचित दाखवलं नसेल, शेवटी मी यावर म्हणजे जेव्हा वाफायला ठेवत होते त्यावर मी वरच्या साईडने पुन्हा एकदा तीळ लावून घेतले होते आणि ते एकदम सुंदर दिसतात नंतर पण आणि खायला पण खूपच मस्त वाटतात ते. स्वतः या वड्या सगळ्या कट करून घ्यायच्या आणि शक्यतो आम्ही ना अशा कच्च्या वड्याच आम्हाला खायला आवडतात, म्हणजे तेलाच्या नको, किंवा मग जास्तीत जास्त शॅलो फ्राय करतो, बट आज तुमच्यासाठी मी याला डीप फ्राय करूनही दाखवणार आहे. सो चला तर मग वड्या आपण फ्रायसुद्धा करू आणि जे उरलेलं पीठ आहे त्याचे मुटकुळेसुद्धा करूया. मुटकुळे म्हणजे काय, हाताची मूठ करायची, त्यामध्ये पीठ दाबायचं असतं, म्हणून त्याला मुटकुळे असं म्हणतात. सो तो एक प्रकार आहे, इकडे नाशिकला आल्यावरच मला तो समजलेला आहे. सो येस, आता हे आपण फ्राय करून घेऊया मस्त आणि करूया फस्त.
I, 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 I begin to. I, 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 I begin to.
वड्या तळून झालेल्या आहेत आणि इकडे मी मुटकुळेसुद्धा रेडी करून घेतलेले आहेत, जसे मी तुम्हाला सांगितले तसं. तर असे गोल गोल सिलेंडरच्या शेपमध्ये आपल्याला हे करायचे आहेत. यात काही फार असं हे नसतं, म्हणजे कसे करायचे काय, किंवा डिरेक्टली तुम्ही छोटे छोटे भजेसुद्धा टाकू शकता याचे, आणि हे खायलासुद्धा मस्त लागतात हे सुद्धा. सो येस, आता हे पण तळून घेऊया आणि आपले kothambir vadi आपली रेडी आहे. कशी झाली सांगा आणि तुम्हीही नक्की ट्राय करा, खरंच मस्त टेस्टी आणि कुरकुरीत झालेली आहे. सो नक्कीच तुम्हीही ट्राय करा आणि मला नंतर मग कमेंटमध्ये सांगा या व्हिडिओच्या खाली की कसं कशी झाली आहे ही वडी. ओके, सो चला बाय बाय. आता मी ही वडी खाते आणि बस आता मस्तपैकी चहा आणि kothambir vadi. सो येस, पुन्हा भेटेल तुम्हाला अशाच एका व्हिडिओसोबत. आत्तासाठी बाय बाय, टेक केअर, आनंदी राहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bye bye.
You know, you're mine for sure.
Yeah. You're mine for sure. Yeah. Ooh, you're mine for sure.